Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सौ नीला वाघमारे न्यूजर्सी, अमेरिका येथे राहतात. अनेक वर्षापासून त्यांना पाठदुखी व कंबरदुखीचा त्रास होता. अमेरिकेमध्ये उपचार केले, ऑपरेशन केले, परंतु काहीच उपयोग झाला नाही. श्री स्वामी दत्तावधूतांची पुस्तके वाचायला सुरुवात केल्यानंतर पाठ व कंबर यातून गरम वाफा निघू लागल्या. पाठदुखी आणि कंबरदुखी कायमची बरी झाली. सौ नीला वाघमारे सध्या अमेरिकेमध्ये श्री स्वामी समर्थ दत्तावधूतांनी लिहिलेले पुस्तके सेवा म्हणून वाटतात. न्यूझीलंडमधले कोठारे नावाचे एक गृहस्थ राहतात. ते मुंबईत आले असताना त्यांच्या चुलत भावाने श्री मिलिंद कोठारे यांनी स्वामी दत्तावधूतांची पुस्तके दिली. न्यूझीलंडला परत गेल्यानंतर कोठारे यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात केली. ही पोथी वाचायला सुरुवात करताच त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर झाल्या. त्याने ही गोष्ट आपल्या अनेक मित्रांना सांगितली. त्याच्या सर्व मित्रांनी कोठारे यांच्याकडून संक्षिप्त गुरुचरित्र घेतले व वाचण्यास सुरुवात केली. ज्यांनी ज्यांनी संक्षिप्त गुरुचरित्र वाचले त्या सर्वांच्या अडचणी दूर झाल्या. सांगलीतील एका सद्गृहस्थ जोशी यांच्यावर खूप कर्ज होते. ते अक्षरशः लोकांच्या नजरा चुकवून फिरत असे. कर्ज वसुलीसाठी लोक त्यांच्या दारात नेहमी उभे राहत असे. त्यांची कशीबशी समजूत घालून हा मनुष्य त्यांना परत पाठवीत असे. एक दिवस त्यांच्या एका मित्राने त्यांना सांगितलं, श्री स्वामी दत्तावधूतांनी लिहिलेले संक्षिप्त गुरुचरित्र वाच, म्हणजे तुला काहीतरी मार्ग मिळेल. मित्राच्या सल्ल्याप्रमाणे जोशीने संक्षिप्त श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात केली. एक दिवस एक नातेवाईक जोशीला म्हणाले, तुझ्या डोक्यावरचे सर्व कर्ज फेडून टाकण्याची श्री दत्त महाराजांनी मला आज्ञा दिली आहे. तुझे कर्ज मी फेडतो, तुला जमेल तसे तुम्हाला परत पैसे परत कर. तुझ्या डोक्यावरचे सर्व कर्ज फेडून टाकण्याची श्री दत्त महाराजांनी मला आज्ञा दिली आहे. तुझे सर्व कर्ज मी फेडतो, तुला जमेल तसे तुम्हाला परत कर. श्री दत्त महाराजांच्या अपार कृपेची श्री जोशींना आश्चर्य वाटले. त्या नातेवाईकाने जोशीचे सर्व कर्ज फेडून टाकले. ठाण्यातील सुरेशने आत्महत्या करण्याचा निश्चय केलेला होता. घरची परिस्थिती खूप गरिबीची. गरिबीमुळे त्याला शिक्षणसुद्धा नव्हते, नोकरी नव्हती. सर्व परिस्थितींवर उपाय म्हणून सुरेश याने आत्महत्या करण्याचे ठरवले. अचानक श्री स्वामी दत्तावधूतांचे एक पुस्तक त्याने वाचले. ते पुस्तक वाचताच आपल्यावर ईश्वर कृपेचा वर्षाव होत आहे असा त्याला अनुभव आला. मनातील आत्महत्येचे विचार निघून गेले. जीवनामध्ये चैतन्य निर्माण झाल्यासारखे वाटू लागले. तो तात्काळ वनिता बुकच्या ऑफिसमध्ये आला.
आपली सर्व हकीकत त्याने ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांना प्रकाशला सांगितली. प्रकाशने त्याला तात्काळ पुस्तकाचा एक सेट दिला व संक्षिप्त गुरुचरित्र रोज वाचायला सांगितले. श्री गुरुचरित्राचे रोज वाचन सुरेशने सुरू केले. त्याचबरोबर श्री स्वामी दत्तावधूतांनी लिहिलेले इतर पुस्तकांचे व पोथ्यांचे वाचन चालू ठेवले. काही दिवसात त्याला नोकरी लागली व तो सुखी झाला. कुमारी सुनीता हिचा विवाह जमत नव्हता. असे का होत आहे हे कोणालाही कळत नव्हते. एका ज्योतिषाने सुनीताला देवीची उपासना करायला सांगितली. त्याच दिवशी दीपा नावाच्या तिच्या एका मैत्रिणीने तिला दुर्गा सप्तशती दिली. श्री दुर्गा सप्तशती पाठ करताच तिच्या लग्नातील विघ्न दूर झाले व तिचे लग्न झाले व ती सुखी झाली. एका घराने पिशाच शक्तीच्या त्रासाने हैराण झाले होते. श्री स्वामी दत्तावधूतांची पुस्तके वाचून त्यांच्या मनातील आशा पल्लवित झाल्या. त्यांनी घरामध्ये दुर्गा सप्तशती, श्री दुर्गा त्रिशती, श्री स्वामी समर्थ सप्तशती व संक्षिप्त श्री गुरुचरित्र इत्यादी पोथ्यांचे वाचन सुरू केले. श्री दुर्गा त्रिशती या पोथीतील देवी कवच, देवी सूक्त व नारायण स्तुती या स्तोत्राचे हजारो पाठ केले. या उपासनेने पिशाच शक्तीचा त्रास नाहीसा झाला व घराण्यात चांगले दिवस आले. तर स्वामी भक्तांनो, श्री दुर्गा सप्तशती, श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुचरित्र याचे किती सारे फायदे आहेत हे आपल्याला मी नव्यानं सांगायला नको. आपले स्वामी खरंच खूप संकटात धावून येतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, आपले स्वामी सेवेकरी वाढवा, स्वामींची सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि हो, जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला मात्र विसरू नका.